नमस्कार मित्रांनो, ऊसाची नवीन जात म्हणजेच बिस्मील या नावाने उत्तर प्रदेश ऊस संशोधन परिषदेने विकसित केलेला हा एक नवीन ऊसाची जात आहे. उच्च उत्पादन देणारा आणि रेड रॉट रोगाला प्रतिरोधक ऊसाचा वाण आहे, ज्याला अलीकडेच उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, उत्तराखंड आणि राजस्थान या राज्यामध्ये लागवडीसाठी मंजुरी मिळाली आहे. याचे नाव स्वातंत्र्य सैनिक रामप्रसाद बिस्मील यांच्या सन्मानार्थ ठेवले आहे आणि तो शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यास मदत करेल अशी आशा आहे. बिस्मील या ऊसाच्या नवीन वाणाच्या आणखी चार राज्यामध्ये लागवडीचा मार्ग मोकळा मोकळा झाला आहे. हे नवीन वाण उच्च उत्पादन देणारे असून हे उत्तर प्रदेश ऊस संशोधन परिषद शहाजहानपूर यांनी विकसित केले आहे, ज्याला आता आणखी चार राज्यांमध्ये लागवडीसाठी मंजुरी देण्यात आली आहे. याआधी केवळ उत्तर प्रदेशमध्ये लागवडीसाठी हे वाण प्रसारित करण्यात आले होते. आता या ऊसाच्या वाणाला हरियाणा, पंजाब, उत्तराखंड आणि राजस्थानमध्ये लागवडीसाठी केंद्रीय समितीने मंजुरी दिली आहे, अशी माहिती ऊस संशोधक परिषदेचे संचालक व्ही के शुक्ला यांनी दिली आहे. भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या अखिल भारतीय समन्वित संशोधन प्रकल्पांतर्गत हे ऊस वाण विकसित करण्यात आले आहे. या वाणाला अधिकृतपणे कोशा म्हणजेच कोइंबतूर शहाजहानपूर सतरा दोनशे एकतीस असे नामांकित करण्यात आलेले आहे. ऊस पिकासाठी मोठा धोका असलेल्या लाल कूज रोगासाठी हे वाण प्रतिरोधक असल्याने त्याची सरासरी उत्पादन क्षमता शहाऐंशी टन एवढी आहे, तर साखर उतारा तेरा टक्के असल्याचे सांगण्यात आले आहे. या नवीन वाणामुळे शेतकऱ्याचे उत्पन्न लक्षणीयरित्या वाढण्यास मदत होणार आहे आणि साखर उत्पादनही वाढेल असा दावा तज्ज्ञाकडून करण्यात आलेला आहे. या ऊस वाणाचे बेणे आणि रोपे उत्तर प्रदेशच्या ऊसपट्ट्यातील सर्व बेचाळीस जिल्ह्यामध्ये आधीच वितरित करण्यात आले आहे. त्याचे उत्साहवर्धक परिणाम दिसून आल्याचे अधिकाऱ्याकडून सांगण्यात आले आहे. I C A आरने नुकतीच कोशा सतरा दोनशे एकतीस ऊस वाणासह पंचवीस पिकाच्या एकशे चौऱ्याऐंशी नव्या वाणांना मंजुरी दिली आहे. यामुळे या वाणांचे वैज्ञानिक महत्त्व आता संभाव्य प्रभाव अधोरेखित होतो, असे उत्तर प्रदेश ऊस संशोधक परिषदेतील तज्ज्ञांनी म्हटले आहे. धन्यवाद.